नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपलं Swami Raksha यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर आज आपल्या एका ताईने खरंच खूप छान अनुभव शेअर केलेला आहे. त्यांच्या लग्नाला दहा ते बारा वर्ष झालेले होते, पण एक आई बनण्याचं जे सुख असतं ते त्यांच्या नशिबी लवकर काही आलेलं नाही. आणि खूप काही त्यांनी केलेलं आहे. खूप म्हणजे डॉक्टर झाले, देवधर्म झालं, जे काही आपल्याला करता येईल ते सगळं काही केलं, पण शेवटी स्वामी महाराजांनी त्यांना आई बनण्याचं सुख नक्कीच दिलं. स्वामी सेवेमुळे ताईंच्या जीवनामध्ये असंख्य चांगले बदलसुद्धा घडले. अगदी नकारात्मक झा झालेल्या ताईला त्यांच्या आयुष्यामध्ये एक आशेची किरण आपल्या महाराजांमुळे आलेली आहे. तर असं काही आपल्या ताईंचा अनुभव आहे. अनुभव हा शेवटपर्यंत बघा. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात, नवीन स्वामी भक्त आहात, तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल घंटा आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या स्वामी महाराजांच्या भक्तांचे अनुभव, काही महत्त्वपूर्ण स्वामी सेवा आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट दिल्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप आवडतं. चला आपल्या ताईच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताईंनी सांगितलं की आमच्या घरामध्ये जे आहे तर माझी छोटी बहीणच माझी जाऊ आहे आणि मी मोठी आहे, म्हणजे आम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहोत. आणि लग्नाला अगदी दहा ते बारा वर्ष झाले होते, म्हणजे दहा वर्ष तरी झाले होते. पण तरी देखील खूप काही म्हणजे असं माहीत नव्हतं की काय गोष्टी घडत होत्या, काय माहीत नव्हतं. पण अगदी म्हणजे आमच्यासोबतच लग्न झालं. तर बहिणीला पहिलाच मुलगा झाला. म्हणजे मग काही दिवसांनी मलाही असं काही एवढं वाटलं नाही, म्हटलं ठीक आहे. आणि आमच्या बहिणीमध्ये एवढं तरी होतं की कधी कधी असं होतं की कोणी जर भडकून दिलं तर आपली बहीणसुद्धा आपली राहत नाही. पण तसं नव्हतं. माझी बहिणीचा माझ्यामध्ये खरंच खूप जीव होता. सासूंचं चालू राहायचं थोडंफार काही जर झालं तर, मोठी असून छोट्या बहिणीचे लेकरं सांभाळतीये, स्वतः कधी आई होणार आहे, त्या मुलांपासून दूर राहा, असं तसं एक जेव्हा आपल्या आपण आई होऊ शकत नाही किंवा मग त्या ज्या गोष्टींचं जेवढं दुःख आपल्याला असतं, पण त्यापेक्षा ते दुःख आपल्याला जास्त देणारे दुसरे तिसरे कोणी नसतात, आपलेच लोक असतात. आणि तसं माझ्या सासूबाई अगदी उठता बसता मला टोमणे कंटिन्यू देतच राहायचे. कधी कधी असं म्हणजे मला असं वाटायचं की माझं आयुष्य खरं व्यर्थ आहे, मग ह्या जगात येऊन मला असं काही इतकं नकारात्मक वाटायला लागलेलं होतं की असं वाटायचं की काय आयुष्यामध्ये काय चाललंय. मग असंही झालं की आता बहिणीला पहिला मुलगा झाला आणि त्यानंतर तिला दुसरं जे झालं तर तिला जुळे एक मुलगा आणि मुलगी झाली. मग माझ्या बहिणीचं असं म्हणणं होतं की जी मुलगी आहे तर म्हणजे ती आम्ही हे करावी, म्हणजे अडॉप्ट करावी, जसं मग होतं ना असं घरातल्या घरात. तर माझे पती म्हटले की आपण एकाच घरात असतो आणि आपले म्हणजे आता त्यांच्यासाठी त्यांचं भावाचे माझ्या भावाचे मुले काय तुझी बहीणच आहे आणि आपले काय ते आपलेच लेकरं आहेत ना, असं म्हणू नये. माझ्या पतींचं असं एवढं काही कोणत्या गोष्टीमध्ये हे नव्हतं. तर पण सासूंचं राहून राहून चालायचंच. आणि असे होत होतं की त्यांच्या कोणी आता होतं ना घरामध्ये कोणी नातेवाईक आले, आता सपोज माझ्या सासूबाईंचे कोणी नातेवाईक तिकडचे सुद्धा आले तर ते सुद्धा तेच म्हणायचे की म्हणजे होतं असं आता घरामध्ये किती दिवस असं चालणार आहे असं तसं. बऱ्याचशा काही गोष्टी अशा म्हणजे मनाला लागणाऱ्या माझ्यासोबत घडत होत्या. आ, एक दिवस तर सासूबाई असे म्हटले पतींना की तू दुसरं लग्न करून टाक म्हणे, काही होत नाही म्हणे, एका घरामध्ये दोघी दोघी जणी पण राहतात, असं काही नसतं. तर माझे पती म्हणे की माझ्या आईलाच बोलले की असं म्हणजे तू असं कसा विचार करू शकते, आहेत ना म्हणजे माझ्या दिराचे मुलं आहेत ना, मग आपल्याला आम्हाला काय गरज आहे, अरे म्हणे ज्याचं त्यालाच होतं, असं होतं तसं होतं. मग असं एक बरंचसं माझ्या पतींना त्यांनी अगदी खूप काही सांगितलं. पण खरंच असं वाटतं की आयुष्यामध्ये काही एखादी गोष्ट भेटते आणि एखादी गोष्ट नाही भेटत. पण माझ्या पतींचं तेवढं खरंच खूप चांगलं होतं की त्यांनी मला ह्या गोष्टीवरून मला कधी दोष दिला नाही की तू आई होऊ शकत नाही किंवा असं तसं. तशा गोष्टी माझ्यासोबत कधीच घडल्या नाही. पण ते माझ्या मनालाच खात राहिल्यासारखं व्हायचं. भले माझ्या बहिणीचेच मुलं होते, मी त्यांना सांभाळायचे वगैरे, पण एकदा दोनदा सासूने असं म्हटलं की लहान आहे, त्यांना घेत जाऊ नको, तुझी सावली त्यांच्यावर पडू नको देऊ, असं होईल तसं होईल, असं म्हणजे एक बहिणीचंच बहिणीला एकदम नाही होत का. पण तरी माझी बहीण म्हणायची की तू आत्यांच्या बोलण्याकडे लक्ष नको देऊ ताई, असं तसं, त्यांचं काय असतं तात्पुरतं बोलून टाकता वगैरे, पण माझ्या मनात काही नाही आहे ना, असं तसं ती मला एक धीर द्यायची. आणि असं करता करता तुम्हाला सांगितलं आमच्या लग्नाला दहा वर्ष झालेले होते. आता पूर्ण आशा सोडून दिलेली होती की होईल नाही होईल असं काही वाटलं नव्हतं. मग त्याच्यानंतर आता आपली आई जी असते, म्हणजे आता माझ्या आईचं पण माहीत होतं तिकडे, तर आपली आई आता आम्ही खूप असं बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे मी बऱ्याचशा दिवस जे आहे तर होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेतली, म्हणजे खूप दिवस घेतली. त्यानंतर काही असं आयुर्वेदिकचं पण केलं, बरंचसं काही देवाचं असतं बाबा काहीतरी असेल म्हणून त्यामुळे होत नसेल. पण खरं सांगायला गेलं ना खरंच कुठेच काही फरक पडला नाही. आणि नेमकी आता आशा सोडली होती, पण घरामध्ये जरी लेकरं होते, सगळ्या गोष्टी होत्या, पण माझं मन हमेशा असं उदास राहिलं उदास राहायचं, काही करावंसं वाटायचं नाही. तर माझे पतीसुद्धा मला असं थोडंसं मोटिवेट करायचा प्रयत्न करते की तू त्या गोष्टीला हे करू नको, आहे ना आपल्या घरामध्ये लेकरं आहे, सगळं आहे, मग तू का असं करतेस. ते उलट मला समजून सांगायचे. कारण माझं मन कधी कधी जास्त दिवसेंदिवस माझ्यामध्ये खूप काही बदल होत चाललेले होते, चिडचिडा स्वभाव झालेला होता आणि कधी कधी तर मनात काहीतरी वेगळंच विचार यायचे, असं म्हणजे एक हीन भावनासुद्धा माझ्यामध्ये निर्माण झालेली होती. मग आईने बरेचसे काही बऱ्याचशा ठिकाणी विचारलं, सगळं केलं, आम्ही भरपूर काही केलं देवाचं, दुसऱ्या देवांचं, किंवा जे काही आपल्याला असं एक आशेची किरण दाखवण्यासारख्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या काही आम्ही केलेल्या होत्या.
पण खरं सांगायला गेलं ना कुठून काही होतच नव्हतं. आणि जसं जसं ह्या गोष्टी घडत जात होत्या आणि त्याचा काही रिझल्ट येत नव्हता, तर मग त्याच्यामुळे चिडचिड ही खूप जास्त वाढायला लागलेली होती. आता थोडंसं एक असं वाटायचं कधी कधी आता एकटंच राहावं असं वाटायचं. त्याच्यानंतर कधी मनात असं यायचं की पतींचं दुसरं लग्न केलं तर बरं होईल, माझ्यामुळे त्यांचं आयुष्य नको बरबाद व्हायला, असं काहीतरी नको नको त्या गोष्टीसुद्धा माझ्या मनात यायला लागलेल्या होत्या. आता माझी जी आई होती तर आईने भरपूर ठिकाणी असंच म्हणजे तिच्या म्हणण्यानुसार पण आम्ही भरपूर काही केलेलं होतं. पण आईला कोणीतरी सांगितलेलं होतं की स्वामींचं स्वामी सेवा वगैरे करायला सांगा, तुमची तुमच्या मुलीला खरंच जे आहे संतान प्राप्ती नक्कीच होईल आणि स्वामी महाराजांचा खरंच अनुभव बऱ्याचशा लोकांना येतो, मनाभावातून सेवेला सांगा करायला वगैरे. मग असंच आम्ही गेलो आणि केंद्रामध्ये पण जाऊन आलो. केंद्रामध्ये जाऊन आल्याच्यानंतर त्यांना जे काय अशी आमची अडचण होती ती त्यांना सगळे सकाळी सांगून दिली. तिथे केंद्रामध्ये दादा वगैरे बसतात, प्रश्नोत्तरे करतात, आता बऱ्याचशा केंद्रामध्ये असतं तसं. तर आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी त्या ते दादासुद्धा आम्हाला भेटले नाही. दुसऱ्या वेळेस पण गेलो तर काही आम्हाला भेटले नाही. मग आता तेही एक असं होतं ना की दोनदा जाऊनसुद्धा आम्हाला ते काही भेटत नव्हते. मग असंच म्हटलं आता जे असेल ते बघूया. परत मग आईने सांगितलं की आता म्हणजे आई पहिले जाऊन आली, मग ते दादा वगैरे तिथे भेटलेले होते त्यांना, जसं ते येतात ते म्हणे कधी आलटून पलटून कोणतेही दादा इथे येतात, ते काय आता काय कोणाकडनं एक रुपया घेत नाही काही नाही, एक स्वामी भक्ती म्हणून स्वामी सेवा म्हणून लोकांच्या कल्याणासाठी त्यांना जेवढं जमेल तेवढं आपलं मार्गदर्शन करतात, त्याच्या व्यतिरिक्त त्यांचा काही वाईट हेतू नसतो. मग आई पहिल्या वेळेस मग आम्ही दोनदाही गेल्याच्या नंतर काही नाही आले, तर मग एखाद्या वेळेस आई अशा अचानक गेली आणि आईने सांगितलं की तुम्ही या दिवशी असणार आहे का, तर ते म्हटले की मी गुरुवारच्या दिवशी असतो जसं. मग मग आईने सांगितले की नाही म्हणे यावेळेस राहतीलच तर आपण जाऊन या. मग आई मी आम्ही गेलो केंद्रामध्ये आणि त्यांना जे काय होतं ते सगळ्या गोष्टी सांगितल्या. तर त्यांनी सांगितलं तर काहीच काळजी करू नका, म्हणजे आपण एकदा जर स्वामींच्या दरबारात आलो किंवा आपण स्वामी सेवेत आलो, स्वामींच्या केंद्रापर्यंत महाराजांनी आपल्याला जर बोलवलेलं असेल तर नक्कीच तुमची इच्छा इच्छा जी आहे ती नक्कीच पूर्ण होणार. त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, फक्त यथाशक्तीने सेवेला लागा आणि अपेक्षा कोणतीही ठेवू नका. मग तसं झालं की मी स्वामी सेवेत आले म्हणजे नामस्मरण करतच होते. तुम्हाला सांगितलं की माझा दिवसेंदिवस स्वभावामध्ये खूप काही बदल होत चाललेले होते, चिडचिडा झालेला स्वभाव होता, नकारात्मक वाटायला लागायचं. कधी कधी आयुष्य असून सगळं होतं आमच्या घरी, असं की कोणत्या गोष्टीची कमी नव्हती, पण मला असं वाटायचं की मला माझं मूल पाहिजेच आहे असं, म्हणजे माझ्या मनामध्ये ती गोष्ट वारंवार माझ्या जीवाला खात होती. असे अशामुळे माझी तब्येतसुद्धा थोडीशी हो हे होत चाललेली होती. मग त्यामुळे जे होतं तर मग त्यांनी नामस्मरण सांगितलं. त्यानंतर ते बोलले की गुरुचरित्राचं पारायणला सुद्धा तुम्ही सुरुवात करा, नक्कीच तुमच्या आयुष्यात सगळं काही चांगलं होईल.
तर एक असं म्हणायला गेलं तर आता तिथे पण म्हणजे मला असं वाटत होतं, एक मनात असं हे पण होतं की होईल, आणि दुसरं वाटत होतं की एवढं सगळं काही केलं, आता शेवटचं स्वामी महाराजांचं पण नक्कीच बघूयात. मग नामस्मरण करत होते तर माझ्या मना मनामध्ये काही गोष्टी अशा सुरू झालेल्या होत्या की मी नामस्मरण करत होते ना, तर त्याच्यामुळे मनातून अगदी नामस्मरण करत होते ना, तर माझा दृष्टिकोन बदललेला होता असा बघण्याचा वगैरे. तर मग जास्त करून मी जे आहे तर माझ्या बहिणीच्या मुलांमध्येच रमून गेलेली होती दिवसभर. मुलगी आता तुम्हाला सांगितलं की दोन जुळे मुलं होते, ते लहानच होते थोडेसे, तर मग त्यांच्यामध्येच थोडंसं लहान असल्यामुळे ते खेळायचे चांगले. तर त्यांच्यामुळे मी आपणच ज्या गोष्टीचं मला आपोआप आधी हे वाटत नव्हतं, ओढ वाटत नव्हती, ती अगदी त्या मुलांमध्येच असं वाटू लागलं. मग मनातली सगळ्यात पहिली हीच गोष्ट अशी निघून गेली की माझे काय आणि माझ्या बहिणीचे काय एकच आहे ना, तर ती तर माझी सख्खी बहीण आहे. मग ते लेकरांनाच मी माझा जीव लावायला सुरुवात केली. पहिले माझ्याकडनं ह्या गोष्टी खरंच घडत नव्हत्या, पण जशी मी स्वामी सेवेत आले तर पहिला बदल माझ्यामध्ये हाच झाला. त्यानंतर मग त्यांनी गुरुचरित्राचं पारायण करायला सांगितलेलं होतं, तर मी कधी केलं नव्हतं, काय नव्हतं, पण थोडीशी माहिती वगैरे करून मग मी गुरुचरित्राचं पारायणसुद्धा केलं आणि सगळं झालं. आता एकच मनामध्ये एकच होतं की म्हणजे आता ही एक आता मी म्हणजे दहा वर्षापासून ज्या गोष्टीसाठी इतकं मनाला खात होते, स्वतःला हे करत होते, तर ती गोष्टच मला आता नकोशी वाटत होती. म्हणजे म्हटलं आता मला ती माझी इच्छा मरून गेलेली होती की नको आहे आता मला माझं मूल नको आहे वगैरे, आता जाऊ द्या, जे असतं ते नशिबातच असतं. पण जेव्हा मी गुरुचरित्राचं पारायण वगैरे केलेलं होतं तर काही गोष्टी अशाही मला हे झाल्या की काही आपले कर्माचे भोग असतात, काही पूर्वजन्माचे आपले आपलेच काहीतरी भोग असतात, म्हणून आपल्याला ते ह्या जन्मी भोगावंच लागतात आणि त्याच्यासाठी स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. एकदा आपले भोग सप संपले तर आपल्या आयुष्यात सगळं काही चांगलं होतं, हे देखील मला तेव्हा समजायला लागलेलं होतं. मग दिवस कसा जायचं कळायचं नाही, ते मुलांमध्ये रमून जायचे, खेळायचे वगैरे. आणि माझा असा बदललेला स्वभाव बघून जे आहे तर माझे पतीसुद्धा खूप म्हणजे खूप खुश झाले. आधी मी खूप एकटी एकटी राहायचे, नाराज राहायचे, स्वतःला कोंडून घ्यायचे रूममध्ये. तर ह्या गोष्टी आता सगळं काही उलटच झालेलं होतं. आणि माझं विश्व जे होतं तर माझ्या बहिणीचे मुलंच होते, आता त्यांच्यामध्येच मी स्वतःला हे करून टाकलेलं होतं. पण असं होतं ना की मुलं अंगावर खेळायला लागले तर आपल्याला म्हणजे आपले आपण स्वार्थी जर झालो ना तर आपल्याला असं वाटायचं की आपण खरंच हे होतं. पण काही दिवसामध्ये स्वामी सेवेत आल्यापासून माझा स्वभाव थोडा चेंजच होऊन गेलेला होता. मग असं करता करता मी स्वामी सेवेत दीड ते दोन वर्ष स्वामी सेवा केली. एकदाच फक्त गुरुचरित्राचं पारायण केलेलं होतं, पण नामस्मरण वगैरे नेहमी करायचे. तर मला सगळ्यात पहिले मला माझ्या स्वतःचं नवल हेच वाटत होतं की मी इतके दिवस कसा विचार करत होते ना, आज माझा विचार काय आहे हे महत्त्वाचं आहे. तर जे आहे जो क्षण आहे तो जगण्याचा सोडून जे नाही आहे त्याच्या मागे मी खरंच खूप लागत होते. मग मुलांना सगळं अगदी मुलाचं सगळं काही करायचे मी. माझ्या बहिणीचं पण असं काही नव्हतं. सासूबाई तरी मधून मधून म्हणायची तिच्या हातात मुलांना नको देऊ, ती अशीच आहे तशीच. आता कसं असतं, लेकरं नाही झालं तर एक वेगळंच नाव दिलं जातं आपल्याला. ते शब्दसुद्धा सासूबाईने वापरलेले होते. पण माझ्या बहिणीचं तसं काहीच नव्हतं, तिच्या मना मनी नाही ध्यानी नाही काहीच नव्हतं. फक्त मीच कधी कधी असं वाटायचं की मला माझं स्वतःचं मूल पाहिजे, स्वतःचं मूल पाहिजे. ह्या गोष्टीचा हट्ट धरून मी इतक्या दिवस माझं आयुष्य पूर्ण हे करून टाकलेलं होतं. मग या गोष्टी घडत असताना सगळं काही झालं आणि अगदी दोन वर्षानंतरच असंच म्हणजे म्हणजे मला असंच आता ते थोडं मला वाटलं मी खात पीत नाही वगैरे, मग हे चक्कर येण्याचं, त्यानंतर उलटी वगैरे व्हायला लागलेल्या होत्या. तर मला वाटलं ॲसिडिटी वगैरेमुळे होत असेल कदाचित, पण प्रमाण जास्तच वाढायला लागलं. आणि त्याच्यानंतर असे होत होतं की माझी मानसिक पाळी कधी कधी मला दीड दोन महिने पण यायचे नाही कमजोर असल्यामुळे. तर मग मला त्या त्या गोष्टी पण माझ्या लक्षात आल्या नाही. पण अचानकच माहीत नाही, पण माझ्या बहिणीला थोडासा डाऊट झाला, म्हणे ताई आपण डॉक्टरांकडे जाऊन येऊ, पण त्याच्या आधी जे आहे ते आपण घरी थोडं चेक करून बघूया, जर असेल तर काय सांगता येत ना. तिने असं बोलल्याच्या नंतर मी तिला कधी असं म्हटले नाही, पण मी तिला म्हटलं तू काय बोलते तुला कळतं का, इतके दिवस जी गोष्ट नाही झाली आता कसं काय होणार. तर ती म्हणे काय माहीत मला असं मनातूनच वाटते. मग ते आम्ही चेक केलं तर पॉझिटिव्ह आलं, म्हणजे मी प्रेग्नेंट होते. मग नंतर आम्ही त्याचं कन्फर्मेशन घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये सुद्धा चेक केलं तर मी होते. तर असं झालं. मग तो क्षण खरंच होता, म्हणजे एखाद्या वेळेस नाही का एखादा खरंच आपल्या आयुष्यामध्ये एक अचानकच चमत्कार होतो, ज्याची आपण आशा सोडून दिलेली होती ती गोष्ट आपल्यासोबत घडायला लागली ना, तर तो क्षण वेगळाच असतो. तर माझा आनंद खरंच खूप हे होता. आणि माझ्या पतींचं तर तुम्हाला सांगितलं की त्यांचं तसं नव्हतं काही, पण तेही खूप खुश झाले. आणि इतक्या दिवस माझ्यासमोर म्हणजे माझ्या सासूबाई जे होत्या तर तुम्हाला माहिती आहे की काही ना काही बोलत राहायच्या, पण त्यांच्यामध्ये पण खूप काही बदल झाले. आणि मला पहिला मुलगाच झालेला होता, तर माझं काही असं नाही मला मुलगा मुलगीचं काही नव्हतं, पण मला एकच म्हणजे आम्ही एकच मुलगा हे केला, एकच मुलगा झाला आणि सगळं काही चांगलं झालं. पण इतक्या वर्षापासून जी आशा सोडली होती ती स्वामी सेवेत आल्याच्या नंतरच माझ्यामध्ये आणि माझ्या सगळ्याच गोष्टींमध्ये बदल झाला आणि स्वामी महाराजांनी मला अगदी आई होण्याचं सुखसुद्धा दिलेलं आहे. तर असा असा काही अनुभव आम्हाला आमच्या महाराजांनी दिलेला आहे. सगळ्यांना मनापासून श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यामध्ये जे नाही आपण त्याच्यासाठी रडत बसतो आणि जे आहे त्याचं सुख आपण घेण्याचा प्रयत्न कधीही करत नाही, म्हणून आपल्याला असलेलं आयुष्यसुद्धा नकोसं वाटायला लागतं. तसंच आपल्या ताईंच्या बाबतीत झालेलं होतं. बस सख्या सख्या बहिणीचे मुलं होते तरी ते नकोशे वाटायचे, असं वाटायचं की आपलं स्वतःचं मूल पाहिजे, हे काय परक्याचंच आहे कितीही केलं तरी. पण स्वामी महाराज पण परीक्षाच बघत होते ना, ज्या दिवशी तुमच्या मनातला हा स्वार्थीपणा गेला त्या दिवशी तुम्हाला आई होण्याचं सुख नक्कीच मिळालं. तर असं काही आपल्या ताईंसोबत झालेलं आहे, असं काही आपल्या ताईंना आलेला खूप छान अनुभव आहे. अनुभव कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुमच्याकडे पण जर काय असा अनुभव असेल किंवा काही स्वामी सेवा असेल ज्यांनी तुम्हाला फरक पडला असेल तर नक्कीच माझ्यासोबत शेअर करू शकता. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.